ऐका म्हणा. उन्हाळ्याची सुट्टी लागली. कैलास मामाचा फोन आला. आम्ही मामाच्या गावी गेलो. मामाने इमराई नेले. हिरव्यागार कैऱ्या पाहिल्या. तोडला, पाणी सुटले. मामाने हे ओळखले. छान छान कैऱ्या तोडल्या, पाहिल्या.
थांब.
गेलो गावी लागली.
शाबाश.
प्रदर्शन. ऐका म्हणा. आमच्या गावात प्रदर्शन भरले होते. त्या विविध वस्तू होत्या. आम्ही संध्याकाळी प्रदर्शन पाहायला गेलो. सगळीकडे दिव्यांच्या माळा लावल्या होत्या. प्रदर्शनात खूप वेगवेगळ्या वस्तू होत्या. आम्ही खेळणी बघितली. मला एक बाहुली आवडली. बाहुली खूप ऐकदार होती.
थांब. थांब जरा. हे सांग.
वेगवेगळ्या होत्या. त्या भरले प्रदर्शनात.
शाबाश.
आठवडी बाजार. ऐका म्हणा. हा आमचा गाव. ही आमच्या गावची टेकडी. टेकडीच्या बाजूला ओढा आहे. टेकडीच्या पायथ्याशी छोटेसे मैदान आहे. तिथे आठवडी बाजार भरतो. भाज्या विकणारी ओढीत बसतात. सई आई बरोबर बाजारात गेली. कांदे, बटाटे, टमाटे, पालक
थांब जरा, थांब जरा. हे सांग.
विकणारे आहे. टेकडी गावची.
शाबाश.
सारे कसे छान. ऐका म्हणा. गावाजवळ नदी. नदीत पाणी. पाण्यात मासा. झोपतो कसा? झोपडीजवळ झाड. झाडावर पक्षी. पक्षाच्या पंखावर छान छान नक्षी. झाडाजवळ शाळा. शाळेत मुले. बागेत जशी डोलतात फुले.
शाबाश. चल. पड.
खेळणी, बाहुली, ऐटदार, ऐकणे, अवजारे, औषधे, संध्याकाळ, माळ, कड.
हे सांग.
दाखवली, घेतली, आवाज.
पहा, ऐका, म्हणा, वाचा. कैरी, फोडी. शब्द ऐका, सारख्या अक्षरांस गोल करा, वाचा. औत, औषध, ऐटदार, ऐकणे, कैलास, कैरी, माळ, कड.
हे सांग.
ओळखले, तोडल्या, आवडणे.
आवडली. शाबाश.
घर घरटे, छत छत्री, खराटा खडू, वही वहीदा, टमाटे बटाटे, फुले फुगे, पेढा ओढा ओढा ओढ.
वाघ, डावा, पोस पूस, साप साप, पकड, मागा, नाच नाक, गारा, छान, ओता, पूस, पेन, डावा, पान, आण.
खवा, वाच.